बघ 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 कसं चढते.
जय देवा हनुमंता, वायू अंजनीच्या दूत, आरती ओवाळीतो राया रामाच्या दूत.
हो रे, शेण आहे ते. हाय का? हे दिसले का जांभूळ लागलेले? दिसले का?
जय देवा
जांभूळ आहेत ना. आता हे पोरग कसं तोडणार आहे?
हनुमंता, वानरा वेशधारी, जाती अंजनी माता, इंद्र तो अनंतरी,
हा, बाजूला आहे तिकडं.
रघुनाथ, ऐसा रामदूत, जाती मानवी कत.
केवढी फास्ट मध्ये येते. केवढा उंच कसं आहे चढणार आहे? केवढं उंच आहे ते झाड.
जय देवा हनुमंता, वायू अंजनीच्या दूत, आरती
चल रे, इथंही आहे, दिसतंय का? हे हे पण जांभळाचं आहे.
अगं पण तिथं खाई आहे ना.
ओवाळीतो राया रामाच्या दूत.
खाई आहे खाली. हे पण आहे जांभळाचं.
जय देवा हनुमंता, सीतेच्या
हे पण आहे जांभळाचं.
अगं पण खायचं डर आहे ग.
शोधासाठी रामादी झाली आशा,
हा,
झाडावर
समुद्र ओलांडून गेला लंका भुवना, मारुत्यावर बैसोनी शिवाजी मुद्रिका.
आपल्याला व्हायचं तुला एक प्रश्न विचारू का?
जय देवा
हनुमानजी येते.
हनुमानजी काय पण
हा, अरे याला त्या एवढ्या चिंचा पाळायचो ना आम्ही, इथं लई चांगला सडा पडलेला असायचा. हा ना.
बैला ले ले
ह्या हे जे वाळी दिसते ना, इथं बाबा कामाला असायचे. हा, आप्पा आप्पा.
का का बरं? हा,
हा, आम्ही मग सारखं यायचो इथे बोरीचे झाड कामाला.
का बरं? का काय काम करायचं?
काय पण गुराढोरांना पाणी पाजायचं, त्यांचं शेण काढायचं, हे ते सगळं करायचे. मस्त होतं इथं. आम्ही जेवायला यायचो. चालता तर येत नाही, एवढी उंच सँडल घ्यायची काहीच गरज नाहीये ना. हा, काहीच गरज नाही.
आणि मग तुम्ही इथं काय करायचे?
प्लेन फ्लॅट चप्पल घ्यायची मस्त.
I mummy, I mummy, मग तुम्ही इथं काय करायचे?
काय
तुम्ही इथं काय करायचे येऊन लहानपणी?
आम्ही लय ते डब्बे बिब्बे येऊन घ्या घेऊन यायचो, जेवायचो, मस्त मज्जा करायचो, खेळायचो, बोरा खायचो.
बोरं खायचो.
इथं चिंचित
होती का म्हणजे ते कुठे तिथं थोडी
लय मज्जा करायचो. ह्या नदीत पोहायचं.
ते पडले.
इथं चिंच होती मस्त. आता
चीन हळू जा हळू,
अंदर नको जाऊ माझ्या.
तेव्हा चालले.
चल तिकडे नदी.
किती निसर्ग रम्य वाटत मस्त इथं भारी बसायला. रोज मन उदास झालं की इथे येऊन बसायचं रोज. हा,
मला ते आवडते, पण आमच्या इथल्या बाया एवढ्या हे हा.
येत नाही ना सोबती, आपल्यासारखं सोबती पाहिजे ग कोणीतरी.
मी केवढ्या त्या उठून उभं करते, चला ना येऊ कुठेतरी जाऊ, कुठलं तरी मंदिरात जाऊन येऊ. एवढे मंदिर आहे आपल्या गावात.
काहीच नाही, दगड आहे.
हे बा, हे बा, आम्ही काय भाऊ मारू का तुला? आ, आपल्याला पाहून ओरडते ते. हे बा, इथं आहे ना, इथं इथं अशी घसरगुंडी असायची, त्याच्यावरून लोळत लोळत जायचं आणि नदीच्या पाण्यात भिजायचं. मग आता पण नदी, आता रस्ता नाही राहिला, काय नाही.
आता भीती वाटते. बेकार असते इथे.
चला इकडून, चला ना इकडून.
हो.
गणपती शिरवायलाच असतो ना तसं.
आजा काचा लाटकता नाही आता. नीट बाळा, नीट थोडं ऐक ना ओमा, थोडं वरती पकड, वरती थोडस. हा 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 हा, थांब, सरक. हा, घे जोरात. तिकडून पळत पळत यायचं. थोडं लांब जा ना आणि तिथंच पकड, नाही तर तिथूनच लांब घे. चल, हा या, हा या. आडिशली मी लटकू का? हे घे, माझा काढ, माझा काढ, चल.
येतो तुला
हा.
लटक ना.
अरे जागा कमी पडते ना, जागा कमी पडते.
अरे तुला लटकायचं काय, तू लटक की.
उंच पाहिजे, उंच. जागा कमी पडते ना. हे हादू.
हो ओ हो हो ओ हो हो.
महाराज काय करतात ये पाहू. महाराज आहे तिकडे, लय जुने महाराज आहे, माहिती का?
किती वेळेस येत?
महाराज, ओ महाराज, ओळखलं का? नाही ओळखला?
काही तब्येत काय तब्येत आता काही विचारूच नको बाई, आता तब्येत बोलतोच जायला लागते.
हाव काय?
बस झालं आता का म्हणून.
खाणं पिणं कसं आहे मग?
हा फिट येत नाही काही नाही, काही नाही.
जेवण बिवण कसं बनवता मग?
डबा आला काही एवढा खातो, झोपत नाही. मग डब्बा आणला, इतका खाल्ला झालं का?
कोण दिला आणून डब्बा?
डब्बा आणले, डब्बे आणले, डब्बे गिबे लागले आहे, पण खाल्लाच नाही ना, खाल्लंच नाही ना.
हा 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 ना.
कायच करावं काय नाही.
थकले आता लय आहे ना?
हा म्हणा थकलो, चालता येत नाही ना, काहीच नाही.
आता वय झालं ना तुमचं?
आता काय करा?
किती वय चालू आहे आता?
गजम पाटील, गजम पाटील बैल निरोपही नाही देऊन राहिला आपला.
हम्म.
चहा प्यायला, चहा पाठवू म्हणून निरोप कोणी कोण नाही नाही
हाव काय?
जाता येत नाही मुले. पहिले पहिले जावं, फराळी करू, चहाही पिऊ. आता तिची वाट पाहतो ती नाही.
हम्म. आता पाय दुखतात ना?
हो.
पाय दुखतात ना आता?
अहो पाय दुखतो, चालणं होत ना.
चालता येत नाही आता?
हां.
चालता येत नाही ना?
हो.
हा काय?
चक्कर येतो.
चक्कर येते. मग डब्बा इथं आणून देतात का?
हो. हां.
डब्बा आणून देतात इथं जेवाचा?
काय?
जेवाचा आणून देतात का कोणी?
कधी? हो, आणतात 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 डबा आणतो.
पण ते बाईले निरूपत नाही जातं काय कर,
हे बा- महाराज आहे जिथं मंदिराची रखवाली करायचे ना ते पहिले चा- मस्त होते आमच्या आम्हाला भेटीला वगैरे यायचे, प्रसाद आणायचे आमच्यासाठी चांगलं.
बाईले निरूपत नाही जातं काय करी. आणि कोणाला सांगलं का नाही, कोणी जातही नाही, कोणी जातही नाही.
आता लय म्हातारे झालेत ते.
मी जात नाही. पहिले जाओ फराळी करू, सोमवारी जाओ काही
हा. हा, आता म्हातारे झालेत ते.
गजा पाटील असला का नाही फोन केला ते गजानन महाराज म्हणजे ते फराळाचं आणलो आणि संध्याकाळी चहा आणलो.
हम्म.
जेवण कोण देते मग?
डब्बा आणून देते म्हणतात ना.
हा वे.
हम्म.
आता कोण जाणार आहे तिकडे?
हम्म.
आता कोण नाही. आज शनिवार आहे, एक टाइम चहा लागलो, चहा नाही नाही नाही.
हम्म.
मी त्या बाईची वाट पाहून राहिलो होतो.
हम्म. हम्म.
निराळू का रे तू आता त्याच्या निरूप आला आला का काही नाही.
हम्म.
आपल्याला जास्त नाही पाहिजे, आपलं चहा असला म्हटला झालं का.
हो काय?
हो, झोपून जायचं मग.
मम्मी, व्हिडिओ मध्ये मध्ये ब्लर होते.
बंद कर.
गरमही लय होते ना.